आज साताऱ्यात श्रावण मासारंभाच्या शुभमुहूर्तावर अद्विक इमिटेशन ज्वेलरी या दालनाचे उद्घाटन करण्यात आले. खास महिलांच्या पसंतीचे सुरेख आकर्षक अशा दागिन्यांनी नटलेल्या या दालनाचे शिंदे कुटुंबियांनी अगदी घरगुती आणि सत्यनारायणाची पूजा घालून शुभारंभ केले. या ठिकाणी आकर्षक अशा मंगळसूत्र, नेकलेस, ठुशी, ब्रेसलेट, विविध प्रकारच्या बांगड्या, इयरिंग्स, टॉप्स, झुमके, चैन, अंगठ्या अशा महिलांचे सौंदर्य खुलवणारे अनेक ज्वेलरीचे प्रकार उपलब्ध करण्यात आले आहे. राजपथ कमानी हौदा शेजारी सातारकरांनी एकदा अवश्य भेट द्यावे असे दालन म्हणजे अद्विक इमिटेशन ज्वेलरी.
नमस्कार, मी मानसी शिंदे. मी आज माझ्या शॉपचं उद्घाटन केलेलं आहे श्रावणाच्या पहिल्या दिवसापासून. माझ्या शॉपचं नेम आहे अद्विक इमिटेशन ज्वेलरी आणि ॲड्रेस आहे राजपथ रोड, सातारा, कमानी हाऊस. ब्रायडल सेट, मंगळसूत्र, ठुशी, सगळं, कानातले सगळं. महिलांसाठी खास ऑफर लावलेले आहेत आपण गणपतीसाठी. मंगळसूत्रांच्या ऑफर आहेत, ठुशीच्या ऑफर आहेत, गौरीचे कानातले, म्हणजे 100 रुपयांपासून सगळं होलसेलमध्ये. ब्रायडलचे सेट सगळे रेंटवर आपल्याकडे भेटतील, ट्रेडिशनल, वेस्टर्न सगळ्या. एकदा अवश्य भेट द्या. राजपथ रोड, कमानी हाऊस, सातारा.
नमस्कार, मी सविता शिंदे, महिला संरक्षण महाराष्ट्र राज्याध्यक्षा. आपण नवीनच अद्विक इमिटेशन ज्वेलरी हे नवीन व्यवसाय शॉप सुरू करत आहोत. ह्या शॉपमध्ये आपले नवीन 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 व्हरायटी आहेत इमिटेशन ज्वेलरी. तुम्ही ह्याच्यामध्ये सेल पण गणपतीच्या ह्याच्यावरती लावलेले आहेत. तर सातारकरांना सगळ्यांना आवाहन करते की आपलं दुकान समजून सगळ्यांनी भेट द्यावी आणि आवर्जून तुम्हाला सेलच्या पण व्यतिरिक्त तुम्हाला त्यामध्ये सूट देण्यात येईल, पण भेट अवश्य भेट. पत्ता आहे कमानी हाऊस, राजपथ पेठ, कमानी हाऊसच्या शेजारी. अवश्य भेट द्या. सर्वांना नमस्कार.
मी कोल्हापूरवरून आलेले आहे. हे माझ्या मुलगीचे शॉप आहे. प्रत्येकजण इथे येऊन भेट द्यावे, खरेदी करावे.
सातारकर.
सातारकरांनी अवश्य भेट द्यावे इथं.